महानगरपालिकेच्या प्रशासकाने ज्या रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली जे अधिकृत अनधिकृत जे भूखंड आहे, घरं आहेत, दुकाने आहेत, ते पाडण्याचा सपाटा लावलेला आहे. अनेक हायकोर्टाचे ऑर्डर असे आहेत की त्या लोकांच्या बाजूनं आहे, परंतु सगळ्या जे काही कायदे, जे काही ऑर्डर आहेत ते बाजूला ठेवून या प्रशासकानं अश्फाक सलामी आणि आम्ही असा निर्णय घेतला की औरंगाबाद शहरातले जे काही न-, माजी नगरसेवक आहेत त्यांना एकत्र करून तीन दिवसापूर्वी खोकडपुऱ्यामध्ये आम्ही एक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयामध्ये एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये एक चर्चा करण्यात आली की हे जे काही प्रशासकाने सुरू केलेलं आहे ते अवैधपणे आहे, त्याला कायद्याचा आध-, आधार नाही आहे आणि म्हणून त्याच्या विरोधामध्ये आपण एकत्र येऊन जे जे काही बाधित झालेले लोक आहेत, त्रस्त आहेत, त्यांच्याकडे ऑर्डर आहे, पी आर कार्ड असताना हे सगळं असताना त्यांनी ते पाडायला सुरुवात केली आणि ते जे काही त्रस्त लोक आहेत त्यांची बैठक बोलवली आणि त्या बैठकीचं एक आज प्रेस मार्फत आपल्या मार्फत आम्ही, अ, पोल-, महानगरपालिकेचे प्रशासक, पोलीस आयुक्त आणि विभागीय आयुक्त यांना निवेदन देणार आहोत आणि ही जी काही कारवाई आहे ही कशा पद्धतीनं चुकीची चालू आहे त्या संदर्भात आम्ही, अ, आमचा पुढचा कार्यक्रम राहणार आहे. या सविस्तर पत्रकार परिषदेचं विवेचन करण्यासाठी आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड अशफाक सलामी, माजी नगरसेवक, त्यांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेचं, अ, निवेदन करावं.
में जो लैंड एक्विजिशन करे, ऐसी दादागिरी से गिरा उन्होंने, उसकी कार्रवाई सिस्टमेटिक नहीं करने की वजह से उसके पंचनामे भी नहीं हुए। एक आधी प्रॉपर्टी गिरती है तो वहां दो पंच लेकर के उसकी उनके साइन लेके पंचनामा रिपोर्ट बनाना पड़ता कि भाई इसकी डेढ़ हजार स्क्वायर फीट जगह थी, उसमें से हमने सात सौ स्क्वायर फीट एक्वायर करे, इसकी आठ सौ स्क्वायर फीट बट्टी, और ये आप उसके गवाह है, आप पंच है, तो ऐसा दो तीन पंच के उसके अंदर साइन लेने पड़ते, ऐसा पंचनामा रिपोर्ट बनाना पड़ता। एक का भी पंचनामा रिपोर्ट नहीं है। अगर महानगर पालिका से हम ये सवाल करें कि भाई दो हज़ार आठ और दो हज़ार बारह में तुम पूरे औरंगाबाद में लैंड एक्विजिशन के जरिए कितने स्क्वायर मीटर जो है तो जमीन भूखंड जो है तो एक्वायर करे, उनके पास कोई जवाब नहीं, उनके पास कोई रिकॉर्ड नहीं, क्योंकि खाली आ रहे दादागिरी से तोड़ रहे और जो है तो लोगों को बोल रहे कि हम रास्ते चौड़े कर रहे। रास्ते चौड़े किसके लिए कर रहे? जनता के लिए कर रहे ना। तो जनता को रोड पे आकर जन रास्ता बड़ा किया जा सकता है क्या? उसका कानून है, कानून का उसका इम्प्लीमेंट करने पड़ेगा। बी पी एम सी एक्ट के अंदर साफ तौर के ऊपर जो है तो दे दिए हुआ है।